लातूर-टेंभुर्णी हा रस्ता मागील 25 वर्षापासून आपली लातूरकराची किंवा ह्या लातूर-टेंभुर्णी रोडवर जी येणारे गावं आहेत, लोक आहेत, ह्यांची मागणी आहे की हा रस्ता चौपदरीकरण करा. म्हणजे मागच्या 25 वर्षापासून मागणी आहे. आता आपण बघताय की लातूर शहरातल्या किंवा मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातले नाही तर देशातले ह्या देशाचे, ह्या खात्याचे मंत्री सन्माननीय नितीन गडकरी साहेबांनी देशातले रस्ते नीट केले. म्हणजे एवढंच नाही तर बॉर्डरवर सियाचीनपर्यंत रस्ते केले. मग मला सांगा, आपला लातूर-टेंभुर्णी रस्ता का होत नाही आहे? बरोबर, आम्ही खूप मागच्या 20 वर्षापासून खूप प्रयत्न केले, काही होत नाही. मागचे 10 वर्षाचं सरकार, 10 वर्ष झालं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीचं सरकार हे महाराष्ट्रात पण होतं आणि मागचे 2.5 वर्ष झालं इथं पण आहे. मागचं आतापर्यंत सहकार्य झालेलं नाही आहे. आता शेवटी ह्या सर्व कामाचा DPR मुंबईमध्ये तयार आहे. आता फक्त राजकीय इच्छाशक्तीचा विषय आहे. गडकरी साहेबांनी ते प्रपोजल फक्त दिल्लीत मागून घ्यायचं, त्याला मान्यता द्यायची. आता कुठलीही त्रुटी त्याच्यात राहिलेली नाही आहे. मग का होत नाही? बरोबर आहे का? आता ह्याच्या मागचं आमचा आरोप आहे डायरेक्ट, मी आपल्याला सांगतो, मी जबाबदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपल्याला बोलतो की जो लातूर सोलापूर मार्गे जो हायवे आहे त्यावरती बरेच टोल आहेत, तुम्हाला माहिती. ते टोल देऊन आपल्या लातूरच्या किंवा ह्या भागातल्या जनतेला त्या ठिकाणी जावं लागतं. हा जर रोड झाला आपला सोलापूर मार्गे जाणारा हायवे आहे, ह्याच्यावर जी टोल आहेत आणि त्या टोलचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं नुकसान होईल. आता त्या टोलच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं इथले जे कोण लोकप्रतिनिधी सो कॉल्ड असतील, आम्हाला असंही आमच्या कानावर आलं की त्या टोलकडनं ह्यांना टोल मिळतो, म्हणून जोपर्यंत हिकडला टोल फ्री होत नाही तोपर्यंत लातूर-टेंभुर्णी हा रस्ता होऊ द्यायचा नाही, असं इथल्या काही राज्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे, असं माहिती आमच्या कानावर आहे. कारण मला सांगा की काय अडचण आहे हा रस्ता न होऊ द्यायचा? एकमेव कारण असं आहे की इकडल्या कॉन्ट्रॅक्टरचा फायदा होण्यासाठी हा रोड होऊ द्यायचा नाही, म्हणून आपल्या लातूरच्या जनतेला यांनी वेटेज धरलेला आहे. म्हणून आम्ही आता शेवटी असा निर्णय केला की महाराष्ट्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशीपर्यंत जर नितीन गडकरी साहेबांनी, आणि ह्याला फार वेळ लागणार नाही, फक्त मुंबईवरून गडकरी साहेबांनी आता ते सगळं तयार झालेलं प्रपोजल घ्यायचं आणि मान्यता द्यायची. ते जर 17 सप्टेंबरपर्यंत त्यांनी मान्यता दिली तर आनंदाची गोष्ट आहे, नाही दिली तर 17 सप्टेंबरला आम्ही नागपूरमध्ये माननीय नितीन गडकरी साहेबांच्या कार्यालयासमोर रीतसर परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहे. आणि हे नुसतं खोटंच नाही, आम्ही एवढे जिद्दी आहेत की जोपर्यंत गडकरी साहेब मान्यता देणार नाही, जीव गेला तरी हरकत नाही, परंतु आम्ही ह्या रस्त्याला मान्यता गडकरी साहेबाकडून घेतल्याशिवाय त्या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे.
लातूर मुरुड टेंभुर्णी हे मागील 25 वर्षापासूनचा ज्वलंत प्रश्न आहे. त्यातले टेंभुर्णी ते येडशी हे 90 किलोमीटरचं दुपदरीकरण झालं आहे, कारण तिथं 20च मीटरच्या ही आहे. आता राहिलं आहे चालू काम आहे निक्कीबार ते विमानतळ चौक, तर त्यासुद्धा कामातमध्ये लाल माती वापरली होती, तर त्याच्याबद्दल आवाज उठवल्यावर ते सुद्धा पुन्हा तिथं व्यवस्थित काम केलेलं आहे. जे काय काम होईल ते दर्जेदार व्हावं. आता मुरुड अकोला ते हे आपलं विमानतळ चौक हे चौपदरीकरण झालं आहे. आता त्याच्यावरचे जे पुलं होते ते मागच्या 2020-21चं काम होतं, तरी पुलं झालं नाहीत. जेव्हा 2023ला मी आमरण उपोषणाला बसलो, त्या मागणी होती की ते 4 पुलाचे टेंडर करावे, त्याची प्रोसेस म्हणजे वर्क ऑर्डर ही करावी. त्या अनुषंगानं वर्क ऑर्डर झालेली आहे. मोरगे म्हणून गुत्तेदार आहेत, त्यांना ते काम भेटलेलं आहे, ते लवकरात लवकर चालू होईल. आता विषय राहिला मुरुड अकोला ते बोरगाव 11 किलोमीटरचं 7 मीटरचं काम आहे. माझं एक म्हणणं आहे की बाबा इथून तिथून म्हणजे ह्या रोडला NHच्या जे नॉर्म्स आहेत, जे हे आहे ट्रॅफिक ॲनालिसिस, त्याच्याप्रमाणे चौपदरीकरणाची ट्रॅफिक असताना सुद्धा हे 7 मीटरचा घाट का घातला जात आहे? आमचं म्हणणं आहे की ते काम 36% बिलोन आहे, हे पूर्ण 90 97 कोटीचं, तर त्याच्यातलं 7 मीटरच्या ऐवजी 9 मीटर एक बाजू करावी, म्हणजे भविष्यात जे मुरुड अकोला ते येडशी 52 किलोमीटरचा DPR आहे 850 कोटी रुपयाचा, म्हणजे त्याच्यात चौपदरीकरणासाठी उद्या काही अडचण येणार नाही. पण आज जर काय अडचण ही जर 7 मीटरचं झालं तर उद्या पुन्हा भविष्यात हे एवढं मुरुड अकोला ते बोरगाव हे 7 मीटरच राहील ना, त्याच्या पुढं बोरगावच्या पुढं येडशीपर्यंत चौपदरीकरण होईल. त्याच्यामुळे असे तुकडा तुकडा जी व्हायलेत नाही, तुकडा तुकड्यामुळं ह्या रोडची सगळी वाट लागलेली आहे. तर आमचं आता एकच म्हणणं आहे की आत्ता मुरुड अकोला ते येडशी ह्या 52 किलोमीटरचा जो DPR आहे 836 कोटीचा, जो की मुंबईला NHIच्या ऑफिसला दाखल आहे, तो गडकरी साहेबांनी बोलून त्याला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. सदरील मंजुरी 17 सप्टेंबरपर्यंत नाही दिल्यास मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तर औचित्य साधून मी व आमचे जिल्हा अध्यक्ष श्री संजय शेटे आम्ही दोघंजण नितीन गडकरी साहेब यांच्या नागपूरमधील सावरकर नगर येथील संपर्क कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत.